संदीप शेळके यांच्या परिवर्तन रथयात्रेला सुरुवात, यात्रेला जनतेचा मोठा प्रतिसाद. वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांनी लोकसभा निवडणूकपूर्वीच प्रचारात चांगलीच आघाडी घेतली आहे. आज बुलढाण्याच्या डोंगरकुशीत वसलेल्या नळकुंड येथून त्यांच्या लोकसभा परिवर्तन यात्रेला सुरुवात करण्यात आली. यात्रेच्या सुरुवातीला शेळके यांनी संत सेवालाल महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले. मंदिर परिसरात परिवर्तन यात्रेसंदर्भात मनोगत व्यक्त करत असताना संदीप शेळके म्हणाले की, काही प्रतिनिधींची तर ठेकेदारांसोबत पार्टनरशिप सुरू आहे, परंतु मी खासदार झालो तर एकही रुपयाचे कमिशन घेणार नाही. तुम्ही बदल घडवा, मी जिल्हा घडवतो, असे आवाहनही यावेळी मतदारांना केले. जिल्ह्यात या अगोदर संदीप शेळके यांनी बूथ बांधणी मेळावा, बूथ कमिटी सदस्यांचा मेळावा, त्याआधी झालेल्या श्रीराम वंदना यात्रा या कार्यक्रमाची जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली असतानाच संदीप शेळके यांनी परिवर्तन रथयात्रेच्या माध्यमातून मोठा राजकीय धमाका करण्याच्या तयारीत आहेत. आजपासून संदीप शेळके यांची संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात तब्बल 50 दिवस ही यात्रा चालणार असून जिल्ह्यातील जवळपास सर्वच गावात जाणार असल्याचा संकल्प त्यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वीच निघणारी ही यात्रा संदीप शेळके यांच्यासाठी फायद्याची ठरणार असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. ही यात्रा नळकुंड येथून सुरू होऊन उबाळखेड, रोहिणखेड, थळ, काळेगाव व दुपारचे जेवण फरदापूर येथे, त्यानंतर वडगाव खुर्द, हनवतखेड, काबरखेड, चावर्दा, पोफळी, वाडी, रिधोरा या गावांचा प्रवास करून मुक्कामी धामणगाव बडे येथे पोहोचणार आहे. या दरम्यान शेतकरी, सुशिक्षित बेरोजगार, शेतमजूर, उद्योजक, बुद्धिजीवी, वकील, डॉक्टर, शिक्षक, इंजिनियर यांच्या भेटीगाठी आणि विविध बैठका देखील या परिवर्तन यात्रेदरम्यान होणार आहे.
आज आपण मोताळा तालुक्यातील नळकुंड या गावामधून परिवर्तन रथ यात्रेला सुरुवात करतो आहे.
जवळपास 50 दिवस 500 गावामध्ये जाण्याचा आमचा मानस आहे. या जिल्ह्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि परिवर्तन फक्त खासदारकीचा एक चेहरा बदलून दुसरा चेहरा येईल असं नाही, तर विकासाच्या दृष्टिकोनातून परिवर्तन झालं पाहिजे अशी माझी भूमिका आहे. त्यामुळं वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून मी सातत्यानं हा जिल्हा विकासामध्ये अग्रभागी असला पाहिजे, एक नंबर असला पाहिजे. सिंचन असेल, रोजगार असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, अशा अनेक विषयासंदर्भात मी विविध भूमिका घेऊन जनतेसमोर जातो आहे आणि त्या माध्यमातून माझी भूमिका लोकांसमोर मांडतो आहे आणि जनतेचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे.
याच गावाची निवड आपण काय?
मला असं वाटतं की कुठलाही जो विकास आहे तर तो गाव खेड्यापर्यंत पोहोचला पाहिजे. फक्त शहरं चकाचक होऊन चालणार नाही, तर आमच्या इथल्या सर्वसामान्य माणसांचं जीवनसुद्धा उंचावलं गेलं पाहिजे. आपण बघता गावात येताना रस्त्याची अवस्था असेल, इथल्या शेतीची अवस्था असेल, आरोग्याची अवस्था असेल, तर आमच्या ग्रामीण भागामध्ये अत्यंत दुरावस्था झालेली आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की विकास हा शोषित वंचित घटकापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यामुळं आपण या गावाची निवड केली.
तुम्ही ज्याप्रमाणे विकासचा नारा देताय त्याप्रमाणे भाजप देखील विकासचा नारा देते आणि बुलढाणा लोकसभा भाजप मागून देते अशी चर्चा आहे की तुमच्यासाठी मागून देते, खरं आहे का?
<laughs> मी आधी बऱ्याच कार्यक्रमात सांगितलं की वेगवेगळ्या पक्षांचे स्थानिक नेते माझ्याशी या विषयावर चर्चा करत असतात की तुम्ही पक्षामध्ये आलं पाहिजे, तुम्ही आमच्या बाजूने असलं पाहिजे. पण मला असं वाटतं की लोकसभेची निवडणूक ही मी पहिल्यापासून सांगतो आहे, जनतेचा जाहीरनामा असेल, संवाद मेळावे असतील, बूथ मेळावे, महिला मेळावे, शेतकरी कष्टकऱ्यांचे मेळावे, अनेक विषय मी जेव्हा जनतेसमोर घेऊन गेलो तेव्हा कुठेही मी एखाद्या पक्षासोबत जाणार असं आजपर्यंत बोललेलो नाही. माझी भूमिका हीच राहिलेली आहे की जनतेनं ठरवल्यास मी लोकसभा लढणार आणि जनतेला मी सातत्यानं विचारत गेलो आणि जनतेनं सांगितलं की विकासासाठी आपण लोकसभा लढली पाहिजे, त्यामुळं हा मी निर्णय घेतलेला आहे.
भाजपने उमेदवारी दिली तर लढणार का भाजप?
वेळ आली की बघू, आता घोडा मैदान समोर आहे, काय काय होतं ते सगळ्यांना लवकरच कळेल.
मी दिगंबर प्रभत चव्हाण, माजी सरपंच, या नळकुंड गावामध्ये संदीप भाऊ जे आलेले आहे त्यांचं कारण फार चांगलं आहे की आमच्या ज्या खेड्यागावामध्ये आतापर्यंत जे बी आले असेल त्यांनी एवढी रूपरेषा न करता संदीप भाऊ राजकारणाच्या दृष्टीतून नाही बोलत तरी माझ्या सेवालाल महाराज संघटनेतून आज आमची या ठिकाणी भरभरीत सेवालाल महाराजाचा मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे. तरी खेड्यापाड्यातून संदीप भाऊ शेळके यांनी आज या नळकुंड गावामधून म्हणजे एक डोंगरी भागामध्ये राहणारा गाव या ठिकाणी संदीप भाऊ आम्हाला भेट दिली आणि भेट देऊन सनी आमच्या ज्या नळकुंड गावामध्ये आदिवासी डोंगरी भागामध्ये यांचा भविष्यात म्हणजे यांचा जो संकल्प आहे यांना भर दिली आणि भर देऊन सनी जे काही आतापर्यंत झालेलं आहे, बरे झाले, खासदार आले, आमदार आले, आले नाही अशातला भाग नाही, आले नाही, आले आले, परंतु कसं आपण आपल्या हिशोबानेच राजकारणाच्या दृष्टीतून न घेता आमच्या डोंगरी भागामध्ये जे समवेत समजा गरीब बांधव राहतात, गरीब शेतकरी राहतो, यांच्या समस्या असतात. आतापर्यंत काही समस्या झाल्या, काही झाल्या नाही. तर संदीप भाऊ तुम्ही आले, तुमचं स्वागत आहे. तुम्ही आमच्या डोंगरी भागातून सेवालाल महाराज यांचं नाव घेऊन तुमची रथयात्रा तुम्ही सुरुवात करत आहो. माझा एक विशेष आहे, जे काही होणार आहे ते पुढे आहे, परंतु ईश्वर तुमच्या पाठीशी राहून जे तुमची मनोकामना आहे हे पुरी करेल अशी मी तुम्हाला सेवालाल महाराज चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय गोर, जय सेवालाल.